Good morning, welcome back to my YouTube channel. तर आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आत्ता मी फ्रेश झाली आहे आणि गणपती बाप्पाची आरती करायची आहे आम्हाला. आदित्य गेला आहे बाहेर, तर आदित्य गेला प्रसादाचं सामान आणायला आणि आम्हाला एका ठिकाणी गणपती बाप्पाच्या पूजेला बसायचं आहे सत्यनारायणाच्या. तर त्याच्यासाठी आम्हाला उरकायचं आहे. ती जो सत्यनारायणाचा प्रसाद असतो तो पण बनवायचा आहे मला. तर सत्यनारायणाचा प्रसाद कसं बनवते मी हे पण तुम्हाला शूट दाखवेल पूर्ण. आता गणपती बाप्पाची आरती करून घेतो आम्ही आदित्य आल्यावरती. बाप्पाची आरती वगैरे झाली आमची आणि आता मी प्रसाद करायला घेतला आहे. तर इकडं प्रसादाची तयारी, गॅसवरती पातेलं ठेवलं आहे आणि आता ही केळी परतून घ्यायची आहे. तर तुपामध्ये ते केळी परतून घेते. केळी छान परतू देते मी आता पहिले. तर केळी मस्त शिजली परतली की मग केळी काढून घेते. केळी छान परतली, इकडं आता केळी काढून घेतली अशी शिजवून. आता याच्यामध्ये तूप टाकून घेते. आता हे तूप टाकून घेतलं मी. तर आता याच्यामध्ये मी आपला जो रवा आहे तर तो टाकून घेते तुपामध्ये. आपलं दूध तापतंय आणि इकडे आता मी रवा टाकून घेते. तर हा जो रवा आहे ना हा मी मस्त भाजून घेते आता छान. बदामी कलर येतपर्यंत हा रवा भाजायचा आहे मला. तर मी हा भाजून घेते अगोदर व्यवस्थित. इकडे 1.25 किलो आपण साखर घेतली आहे आणि हा आपला रवा मस्त भाजू देतो. दूध पण तापतंय. इकडे ड्रायफ्रूट्स घेतले होते. हा ड्रायफ्रूटचा कूट झाला आहे थोडासा, तर ठीक आहे. आणि हे मनुके घेतले ते. हॅलो, तर इथं आता मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते. आता याच्यामध्ये मनुके वगैरे टाकले ते आपण आणि दूध पण टाकले तिकडे. तर मला उकळी आली आहे, आता याच्यामध्ये दूध टाकून घेतो आम्ही. लगेच साखर टाकून घेतो. आता ही साखर आम्ही टाकून घेतो इथं प्रसादाच्या शिऱ्यामध्ये एवढी. आता वेलची पूड आणि साखर जे मी बनवलं होतं बारीक, तर ते टाकून घेते.
साखर चांगली विरघळली आता इकडे. आता हे जे केळीचं बनवलं होतं ते मी टाकून घेते इथं. तुपात परतलेली केळी आता आपण टाकून घेतली इथं. तर ती केळीसुद्धा मस्त हलवून घेऊया प्रसादासोबत. छान प्रसाद आपला रेडी झाला इकडे. आता हे झाकण ठेवून देऊ आम्ही थोड्या वेळ. तर 5 मिनटं झाकण ठेवून शिजू देतो. प्रसाद झालाय आणि आता मी पटकन उरकून घेते माझं. तर आता माझं छान उरकलंय आणि आता आम्ही निघालोय प्रसाद वगैरे घेऊन. खूपच लेट झाले, तर पटकन आम्ही निघतोय आता. तिकडं मोठं ताट आहे. तर हा आपला प्रसादाचा शिरा पण रेडी आणि आता आम्ही निघालो.
येताना ताट घ्यायचं लक्षात ठेव आपल्याला, तो राहू तिथं.
आणि आता निघालोय आम्ही इकडनं. गणपती बाप्पाचा हार घेतलाय हा. आणि आता आम्ही निघालो.
आणि पात्र दिवायला लागला.
आणि इकडे पूजेची तयारी चालू आहे.
हा?
गाडी.
वर ये फक्त तू, वर ये. ये पुढे उतर, पुढे उतर. ओके झाला, बस झाला. काय हार काय
माग आला इकडून.
म्हणजे त्या बाजूने माग आला बरं.
हा, मग खाली सोडला.
असं करू का?
नको का?
बरोबर वाटतं ना?
इथे पाहिजे.
घ्या, चला बाहेर.
करतो अशा नारायणाला माझा नमस्कार असो. नारायणाला नमस्कार करा. असे नारदाचे भाषण ऐकून भगवान नारद बोलले, हे वत्स नारदा, तुमच्या मनात काय ते मला सांगा, मी त्याचे समर्पण गेला. त्यावेळी नारद मुनी म्हणाले, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे जित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुण तीन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन.
भाजीत भाजी मेथीची, माधुरी माझ्या प्रीतीची.
शंकराच्या पिंडीला हार वाहते आपण, आदित्यरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. गणपती बाप्पाची पूजा वगैरे झाली आहे. आम्ही चाललोय घरी. हे बघा, हे आमची मुलं महाप्रसाद वाटतात ते. हे सगळ्यात हे बघा, हे महाप्रसाद वाटतात ते. परी, आमची परी,
अरे कोणास ठाऊक तो कोणत्या रूपात येणार आहे, पण एक गोष्ट खरी आहे, माझ्या बाप्पाच्या दर्शनाला संपूर्ण महाराष्ट्र येणार आहे.
आमची परी परी. चालायचं चाललोय. चालायचं चालायचं. तर आता आम्ही निघालोय घरी आणि घरी जाऊन बाप्पाची आरती करायची आहे घरच्या. आता आली आहे घरी आणि भरपूर कामं उरकायची घरातली पण, तर कामं वगैरे उरकते. आद्याकडे आले मी. आदू, वेर आर you बच्चा? बच्चा किधर है? बच्चा हमारा बच्चा किधर है? हमारा आदू इधर है. काय ग आद्या, काय ग?
हॅलो.
बा ओ, ते कशामुळं तू का शांत आहे आज? चॉकलेट खाती म्हणून. अरे वा, मस्त. हो चला, आता आम्ही गणपती बाप्पाची आरती घेतोय.
आले होते. घ्या. नाही नाही, तुम्ही घ्या आज मला चला.
<laughs> कोमल ताईंना लय वेळा म्हटलं आरती घे घे.
टोपी. हा, आता तुम्ही घ्या. तुम्हीच राहिले होते का हो?
<laughs>
तुम्ही घेतली ना?
घेतली ना.
आदू
टोपी जरा उघडते टोपी. घ्या. ते राहतच नाही डोक्याला.
चल चल बाप्पा करायला ये
ते काळी टोपी.
मम्माला घेऊन येतो.
आहे.
ये चल. पप्पा आले ना, पापा आले ना आरती करायला जय बाप्पाची. मम्मी येते येते का मम्मा? आली का मम्मा?
गणपती बाप्पा.
पूर्वी पूर्वी प्रेम
कृपा जया.
सर्वांगी सुंदर अतिशय. गणपती बाप्पाची आरती झाली आहे आमची. बघा बाप्पा, गणपती बाप्पाची आरती झाली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.